બધા જોહાર, જય બરમદેવ ને બધા પાછા એકદા રામ રામ. લાસ્ટ ભાગામાં આપણે આખેલા હતા का આપણે ધોડિયા સમાજનો બધાહૂન મોટો ઉત્સવ, બધાહૂન મોટો સણ यो दिवाहो म्हणजे दिवसो, यो भाग આપણે લઈને આવું નાય તો ભાગ મેં લઈને આવનેલા તાણે पहिले जगाમાં બધાહૂન મોટો ઉત્સવ જો भी तो म्हणजे આપણે નવ ઓગસ્ટ જાગતિક આદિવાસી દિવસ. તાણે અમે તમામ આદિવાસી બાંધવ હા હાર્દિક શુભેચ્છા આપેતા है, બધા હા બહુ તાણે શુભેચ્છા है. ને આજ આપણે આપણે ધોડિયા સમાજનો બધાહૂન મોટો જો સણ आहे તો લઈને આવનેલા હું દીવાહો. આવનારો ભાગ આપણે જાગતિક આદિવાસી દિવસ નો કાર્યક્રમ કોહકવીએ તો લઈને આવું ના હું. તાણે હારો આપણા ચેનલ હક્કાઈ ચેનલ AKHIL BHARTIYA ADIVASI DHODIYA SAMAJ तुम्ही બધા સબસ્ક્રાઇબ જરૂર કરી લાખા ને બેલ આઇકોન પર જરૂર ક્લિક કરજા. કમેન્ટ માધ્યમથી તમારા વિચાર જરૂરમાં દેત રજા, માણે હોદી પહોંચાડેત રજા. ચલા તે પછી લાસ્ટ એપિસોડમાં મેં તમારો વાદો કરેલો હતો કે આપણે ધોડિયા સમાજનો બધાનો મોટો સણ દીવાહો દિવસો કોક સાજરો વે તો લઈને આવું નાય તો તારે હારું મેં તૈયારી કરેલા હે દીવાહો यो ભાગ લઈને આવું લાગ, तुम्ही તૈયાર આજા. ચાલા તે પછી હમણે જ ગાવામાં જ્યાં જ્યાં દીવા આવે દી ઢીંગલે બનાવેલા आहे તે તે આપણે ઘર જાહને आहे ને ત્યાં રીત કઈ ચાલુ आहे, कुणी मांडવો बनवत आहे का, कुणी ઢીંગલે बनवत आहे का, कुणी हळद ચોપડत आहे, हे આપણે બધા હેરું आहे. ને લાસ્ટમાં ઢીંગલા હારો તે ઘરમાં કાકા પ્રસાદ बनवेला आहे, નૈવેદ્ય બનાવેલો आहे, ती આપણે ખાઈને મેજવાની લઈને आहे. ચાલા તે પછી એમી આપણે ખૂબ ટાઈમ નહીં કરો ને એમી ડાયરેક્ટ આપણે જ્યાં ઢીંગલાની રીત ચાલુ आहे ત્યાં આપણે જાઓ ને આપણે બધા મેળો ને કઈક રીત ચાલેલી आहे ती આપણે હેરું. ચલા.
આપણે ઘરે ઢીંગલે बनवेले आहे. ते आपला पूर्वज धनसी ने ताणी राणी झिणी या नावापरती आम्ही ढिंगले नावे थवेले आहे. यो बनवे आम्ही धनसी ने ढिंगली झिणी आहे नावे आम्ही थवे आहे.
आहे पण लांबी आकार कशी बांधलेली आहे दोराने. हो. फुलं आहे पण आहे.
ती पकडी एक हे लाकडी की येते लांबी.
इकडे कधी
बांधून घ्या.
नाव हा कधी
दे यार. हा पकड ना जाई. ये धन ते काय नाही.
बाय राहून दे राहून दे काय काय रस जंगलामा.
सही दे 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 आपण बनवू ना ना.
लगड.
हळद लागड तर आला करता येते.
रुपये दादा हात खटू बनले सही.
ने बाहेंगे ते बनवेले नाही.
बनवी लागतो ना, तुला टाइम लागेल.
ये रहा
हम्म हा, मोठा वाला जाखले ना.
मोठा वाला लागल ना.
चालले तर अंडवारी वे पत्ते नाही वापर.
हे काय बनवलं?
मराठी, हिंदी, गुजराती पिक्चरमा तुम्ही म्युझिक कोपणारा बोयरेला विजा, पण ये माणे भावाए पोहा तुम्ही का मस्त बेंजो वागाडेत आहे. ने खास करीने मैं विशाल सेलवासालो धोडियाए पोहो सिंगर म्हणो दोस्तार तो आम्ही विनंती करत आहे का ओलोखा तुणे आवते गाणामा आवते म्युझिक अल्बममा ओलोखा जरूर चान्स ओफी.
ढिंगली बाई जिणे तरंगनी मांटोडी, ढिंगली बाया पणन कसवेला, ढिंगली बाया पणन कसवेला, जिणे तरंगने तेलो जा, ढिंगली बाया पणन कसवेला, ढिंगली बाया पणन कसवेला, जिणे तरंगनी मांटोडी, ढिंगली बाया पणन कसवेला, ढिंगली बाया पणन कसवेला, जिणे तरंगनी साडी जा, ढिंगली बाया पणन कसवेला.
हा ये हा पप्पा तणी नाही, पप्पा तणी, पप्पा तणी नाही.
बे घाल मला.
हा पप्पा तणी. हा इथे ती हा हा इथे जरा का ते. हा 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 लागाट, हा लागाट. हा ओ ये नाही, पप्पा तणी येत नाही.
कपडा.
बस बस थवे खायची पान नाही. हा लागाडून दे. हा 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 हा.
ढिंगली बाया पडण्या कसवेला जिणे तरंगणी साडी ढिंगली बाया पडण्या कसवेला ढिंगली बाया पडण्या कसवेला ढिंगली बाया पडण्या कसवेला ढिंगली बाया पडण्या कसवेला जिणे तरंगणी माटुडी ढिंगली बाया पडण्या कसवेला ढिंगली बाया पडण्या कसवेला कसवेला ढिंगली बाया पडण्या कसवेला जिणे तरंगणी माटुडी ढिंगली बाया पडण्या कसवेला ढिंगली बाया पडण्या कसवेला जिणे तरंगणा
ढिंगलाई पूजा बी गय ने मी ढिंगल्या मांडवाમાંથી કાઢવું नाही ताणे हारू बेंजोवाला पासा तयारी करले की आहे. भरपूर वरात आहे ताणे हारू तुम्हाला हवारा देखाडेला तर बेंजोवाला कहाक वाजव्या आंगणामा ते वरातમાં पासो रेनकोटनो सेटअप पुवीने पासा तयारी गो आहे. बेंजोवाला लेवा वाजंत्री म्हणजे ढोलकावाला आवनेला आहे तो लोकनी आरती काढ्या करत आहे माणी पोही ते घरनाच वाजंत्रीवाला आहे.
पैसा बोटले अंदर.
इथे पहिले आम्ही बैले चारू आता आयता तर आम्ही इथे पहिले बैले चारू आता. हे आमना क्रिकेटना ग्राउंड आहे ने तानेच बाजूमाथी एक खणखा वव्या करत आहे, हेच खणखामा विसर्जन करे.
मामा
आपणे घरથી का लावलेला आहे चाय का पुडिया काय आहे ते
ए આપણે ઘર તો હા અમે તમ દેવને
काय लावा તમે
અમે કાઈ ખબર પડે કાલા ઢીંગલા.
आम्ही ढिंगला लायवा. चाय बनावीने लावणे.
ढिंगला? अरे पहिले आम्ही आयता तर नाही ते इथे ना खास बैले चारू राहू ने इथे तपीच राहू पुडिये चाय ना हा पिऊ मिळे ताणे हरू.
रवो बनायवो.
हा पुडिये तर आम्हा वरी वरी मिळे ना ते ना ते खास पुडिये खाऊ लागा आम्ही आखो दी लाईन लगाड होता या. एरा तुम्ही या आमणे गावा एक खनकामा नदी ही ज्या ज्या जे जे घर ढिंगले बनावेले ते घरने बद्दे जावने आहे आयते मोठे बद्दे आरी चाय रवो पुडिये हा लावलेले आहेत.
आज पण આપણો धोडिया समाज दिव दिवा आहे दी ढिंगले बनावे ने ते पाण्याમાં વિસર્જન કરે એ રીત તે આપણી સંસ્કૃતિ ટીકાડીને आहे. એ આસ્તે આસ્તે લુપ્ત વીત ચાલને आहे. આજને મોડર્ન જમાનામાં કાંઈક માણસ શરમ આવે ને એ રીત કરું લાગ સંકોચ બાળગે, પણ આપણી સંસ્કૃતિ ટીકાડવું ગરજે आहे. કારણ હારું આપણી રીત એ કાયમ અહીં ચાલુ થવું ને આપણે.
आरती करे का फिर अगरबत्ती करवा चार
वाजंत्रीवाला एरा कुले उत्साहाने आनंदी वाजव्या करत आहे. जरा पण तुला कंटाळा नाव आहे. आज अख्खो दी तो लोकी घर लागी रांधला तर वाजवू लाग का आपडो सण आहे हा करणे तो लोक बो आज हाजा लाग्या करत आहे का हा पण आपणे समाज टिकाडी नाही ने पहिले ती करत आमदाला हा हेरीने. अलग अलग ढिंगला हारो नदीમાં सोडू लाग, पाण्याમાં વિસર્જન કरू लाग अलग अलग पद्धतથી. आयत्या मोठ्या बोट्या कुणी जहाज आखे कुणी ओढकी आखे त्या बनवेले आहे. नवनवीन इरू मिळत आहे. भूमी तर दरवारे डिंगले बनवे भूमीने दरवारे विसर्जन करू लागावे.
लागाडे ओळखी लाग
वराड्यावाले वराड्या खाते.
नदी पार आपणा ढिंगलाय वराडे का ते आपा ऐकू मिळत आहे. आप आमणे गावमा वेहामा पण ओलोकी रे वर वराडे वगैरे आखू लाग तहा जा ढिंगलाय वराडे पण ये व्याख्या करत आहे.
हीरा चुनणी कणे रंगीस.
चाय पुडिया काही रवो काही पण बनवी लावे ते पहिले नैवेद्य देखाडे तहा चाय धार पाडे ने पसी बदाहा वाटे ते धार पाडे ती तुम्ही रा. दिवा दी ढिंगलो ढिंगली बनवे पण ते ढिंगलो ने ढिंगली આપણે દીવાહો કજે મનાવું ને તી રીત કહીક ચાલુ વીની તાણે હારું ગામમાં ને સીડું ફુઆય કાળું ફુઆય મેં લોકો પૂછત आहे का ही प्रथा ही रीत कहीक चालू વીની ને का करे यदि
काय आहे पहिले माणसा करे होते नाही जो करे तो माणसा चांदा पडे ताणे हात बीमार पड जाए तुला चांद ते करवाच पडे नवरे हाते बाकी करवाच नाही तो पडणार होतं मग ताणे हार बस काय बीमारी भी लागी जाए माणसा.
चांदे पडे होते ताणे हारू जरा करे करवाच पडे.
म्हणजे घरमा काय रोगराई आवे काय आयते पोहा चांदा पडे ते ताणे हारू આપણે માનતા લેવું ઢીંગલા પર का हमने घरमा काय रोगराई रख्या उंदी चांदे रखी उंदी ने આપણે પછી ઢીંગલા હા પાણીમાં વિસર્જન કરું ને આપણી માનતા આપણે પૂરી કરું.
चांदा पडे हा आवाज नाही हा हम करो हा ताणे हार करे पाण्याने विसर्जन करे हा हा पुरी करो.
हा, आज तुम्ही तुमने धिंगला हारू तुम्ही का बनवलाय जा? रवाने चाय ये कोण आहे धिंगले? ते तुम्ही तुमने तुमने का बनवलाय जा? तुम्ही का बनवला तुमने धिंगला हारू? तुम्ही का बनवला तुमने ढिंगला हारू? तुम्ही तुम्ही का बनवला?
आम्ही पुरी बनवली आहे.
हा.
ले आमचे वरी हाजने पासने आवजा. आम्ही हाजरीने चौडता हाजरीने पासने आवजा ने सुखे थवजा. आत्मतुमनो धिंगला यायचा ने हेडे रखी जायचा.
ई माणी पोही ने यो माणो जवाय. आणि तुम्ही एपिसोड एरा ने अळदिया ने मांडवा रीतना यो माणो जवाय ने ई पोही ओलो की ढिंगले सोडो आवने आहे. आवा तहां माणे दोस्तारे सतीश है ताणे पोही ढिंगले सोड्या आहे. सेम जादू जो देखाय ना आज. मांडवाમાં जी जी सामान लागनेला मांडवाया लाकड्या केळी पाने नारियले पात्या ती पण पाण्यारी विसर्जन करत आहे. आजूबाजू खनकाय हेडे राहणाऱ्या गावकरी ते पण ढिंगले पाण्याમાં કંઈક सोडे येरूला गावनेले आहे. બહુ જ આનંદી ને ખુશહાલી વાતાવરણ आहे આપણે ગામમાં આજ. અહે રીતીને બધાએ ઢીંગલે પાण्याમાં વિસર્જન કરને માનતા પૂરીવીની અહા માનીને જાણે તાણે ઘર જાની તયારી કરું મંડે आहे. कुणी चाय वाटे, कुणी रવો વાટે, कुणी पुडियो वाटे हा कर्या करत आहे. वरात चालू बी आहे આપણે પણ બહુ બીજી બીજું नाही ને આપણે પણ મોબાઈલ બંધ કરીને થવી દેવ. ચાલા તે પછી મેળવું તે નેક્સ્ટ ભાગામાં જો ભાગ રહી આપણો જાગતિક આદિવાસી દિન. ચલા તે જય જોહાર, જય બરમદેવ, બધા રામ રામ.